नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा आता आपल्याला सर्वांना एक विचार येते की आता उन्हाळा खूप जास्त तापत आहे मित्रांनो. आता पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान गेलं. आता आपलं को गावरान कोंबडीवाल्यांची काळजी कशी घ्यायची, कारण का बघा एकदम तिचं बी पी हाय झाल्यामुळं कसं आहे हार्ट अटॅक येण्याचे प्र-, प्रमाण जास्त वाढते उन्हाळ्यामुळे. आणि ते कसं आहे कोंबडी हा जीव अगोदरच गरम असल्यामुळं आपल्याला तिची का-, जास्त काळजी घेणं गरजेचे आहे. बघा याच्यावर मी एक फुल Video बनवला होता चांगला, आणि तो बोर्डवर तुम्हाला मी सांगितलं होतं कसं काय करायचं तर, पण तरी तुम्ही ना बघितला नसेल तर काही विषय नाही मित्रांनो, तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगून देतो. याच्यामध्ये मित्रांनो दोन ते
तीन कारण आहे ते तुम्ही नोटीस करून घ्या. आणि
त्याच्यानंतर तुम्हाला आपल्याला आपल्या फार्ममध्ये कोंबडी मरणार नाही. आता बघा माझ्या पण फार्मवर तसं काही झालं होतं. आता फर्स्ट पॉईंट मित्रांनो नोट करा. फर्स्ट पॉईंट म्हणजे मित्रांनो हे हा जो आपला हिरवा भाजीपाला, हे बघा हा जो हिरवा भाजीपाला आहे हा मित्रांनो आपण बाकी सीझन नाही चारला तरी चालेल, पण आपल्या पावसाळ्यात टमाटर असं जे आहे थंड ते वस्तू आपल्या कोंबड्याला नक्की चारा, जेणेकरून कसं होईल त्याच्या म्हणजे मित्रांनो बॉडी ह्या थंडी राहील. हां बघा
आणि दुसरं, ज्या आपल्या कोंबड्या ज्या परिसरात फिरत आहे त्या परिसरात
मित्रांनो पाणी वगैरे मारून ठेवा. आता बघा ह्या आता सध्या
नऊ वाजत असल्यामुळे हे बाहेर आहे सध्या, तर त्याच्यानंतर काय होते, हे थोड्या वेळानंतर
अंदर जाते. आता बघा यांच्यासाठी हे बाहेर पाणी भरून ठेवलं आहे, त्याच्यानंतर इथे पण पाणी भरून ठेवलं आहे.
जागोजागी मित्रांनो पाणी ठेवा
आणि त्याच्यामध्ये काय करा, थोडंसं मित्रांनो मीठ टाका, थोडंसं, जास्त नाही हा मित्रांनो, ऐकून घ्या, थोडंसं मीठ टाका. आता जसं बघा आता आपल्या ह्या कोंबड्या पूर्ण चरत आहे. आता याच्यानंतर जे आपल्यासमोर एक प्रश्न येते,
किंवा आता ज्या परिसरात
कोंबड्या फिरत आहे त्यांच्यासाठी काय करायचं. हे बघा आता हे नेट वगैरे माझ्या अगोदर हे पिल्ल्यांचे सेक्शन होतं, पण आता पिल्ले आपण काढणं बंद केले उन्हाळा असल्यामुळं. आता बघा इथे
आपण इथे पाणी मारलं आहे सर्व जागी. बघा, पाणी आपण सकाळ संध्याकाळ मारा किंवा सकाळी मारलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण सकाळी नक्की मारा. कसं आहे हे पूर्ण बघा,
आता हे कोंबडी कशी खाली बसली आहे.
बघा दिसून राहिली तुम्हाला.
सोबत सोबत कसं आहे आता बघा, आता जशी हवा सुटून राहिली हे बघा, तर कसं मित्रांनो थंड वातावरण येतं. आणि ते साईडला
नेट नेट याच्या
ठेवा का बरं, कारण का मित्रांनो
जे गरम हवा येते, जसं आपण झरपटा
झारपट म्हणतो आपण, तर तसं न मारता डायरेक्ट मित्रांनो
कडे थंडी हवा आली पाहिजे. मग आता सध्या आपण
पाणी मार मारल्या असल्यामुळे काय होतं आपल्या फार्ममध्ये छान अशी थंडी हवा येते. आणि मित्रांनो आता चौथा पॉईंट असा आहे की मित्रांनो याच्या पिण्यामध्ये काय द्यायचं, तर मित्रांनो पिण्यामध्ये एखाद्या दिवसाआड तुम्ही ताक वगैरे देऊ शकता, जे की थंड राहते, लिंबू थोडंसं असं, जेणेकरून काय होणार आहे यांच्या.
त्यांचं टेम्परेचर कमी राहील. आणि
मित्रांनो मी हे नेहमी बघा, मी याच हा Video ना की असं तुम्हाला सर्वांच्या मदतीसाठीच बनवतो, कारण का बघा याच्यात काही <clears throat> फायदा नाही Video वगैरे बनवून, कारण का मित्रांनो आपला नेहमी मी एकच फोकस राहिला तो म्हणजे मित्रांनो.
आपला गावरान कोंबडी पालन हा व्यवसाय हा सक्सेस करायचा
तर मित्रांनो आता मला सध्या
तरी खूप दिवस झाले, पण आता तुम्हाला उन्हाळ्याचे जो Video बनवला तो नक्की बघा.
जवळपास
त्याच्यामध्ये मी
कमीत कमी आठ ते नऊ पॉईंट दिले आहे का त्याच्यावर आपण कशा प्रकारे अरे आपण आपल्या कोंबड्याच्या उन्हाळ्यात संगोपन करू शकतो. तर मित्रांनो तो बाकायदा मी
बोर्डवर सांगितलं आहे ते तुम्हाला लवकर समजेल. त्याच्यामध्ये खूप
पॉईंट नोटीस केला आहे मी त्याच्यामध्ये की आपण उन्हाळ्यात माल कसा विक्री करायचा, कारण का बघा हे विक्री रे अंडे विक्री वगैरे
होत नाही जास्तीत जास्त आणि विक्री पण नाही होत. कारण का बघा, हा जीव अगोदरच गरम
असल्यामुळं यांची विक्री लवकर होत नाही. तर त्याच्यामुळे आपण काही गोष्टी नोटीस करून घ्या आणि काही गोष्टी तुम्ही तुम्हाला व्हिडिओतून नेहमी
मार्गदर्शन सांगायचं राहते आणि तुम्हाला काही
मार्गदर्शन लागत असलं तुम्ही मला नक्कीच मेसेज करू शकता, तुम्हाला नक्कीच याच्यावर काहीतरी ना काही मदत करीनच करीन.
शकता
आणि मित्रांनो, आपलं हे चॅनल फक्त तुम्हाला गावरान कोल्हे
माहिती देण्यासाठी उघडलं आहे त्याच्या
व्यतिरिक्त ह्या चॅनलवर तुम्हाला काहीच भेटणार नाही.
तर तुम्ही अगोदर जर म्हणजे
पहिल्यांदा जर हा Video बघत असेल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हे बघा, आता अजून याचं थोडंसं सांग
संगोपन आपण चांगल्या प्रकारे करणार आहोत. तर तुम्ही मित्रांनो
मला माहिती आहे चांगल्या प्रकारे
तुम्ही पण करू शकता. फक्त तुम्ही सुरुवात कधी करायची आणि किती कोंबड्यापासून करायची याच्यावर मी
नक्की Video बनवणार आहोत, तो पण नक्की तुम्ही बघून घ्या. कारण का बघा, कारण ते आता महिने तर बारा राहते पण आपण
कोणत्या महिन्यात सुरुवात करायची हे पण खूप महत्त्वाचा महिना
राहते, तर मी त्याच्यावर पण एक Video बनवणार आहोत आणि तो पण मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता कारण सध्या आम्ही बनवला
नाही आहे त्याला, कारण का मित्रांनो हे उन्हाळा असल्यामुळे मित्रांनो आपल्या कोंबड्या
जास्त काळजी घ्यायची आपण
उन्हाळ्यामध्ये कोंबडी जास्त काळजी
घेत पण आहोत, तर म्हणून मित्रांनो आपल्याला Video बनवायला थोडासा लेट होईल. चला मित्रांनो, छोट्या मोठ्या माहितीसाठी नक्की मित्रांनो, म्हणजे छोटी राहू का मोठी राहू मित्रांनो, माहितीसाठी मला नक्की कमेंट करा. न Video कसा आवड कसा वाटला.
त्याच्यावर पण कमेंट करा.